नमस्कार, आज 10 फेब्रुवारी दुपारचे 4:30 वाजलेत. आज आपण एक छोटीशी अपडेट बघणार आहोत की सध्या कुठे पाऊस सुरू आहे याबद्दलची माहिती. सध्या जर आपण बघितलं तर अकोला पूर्व विभाग, वाशिम उत्तर आणि यवतमाळचा उत्तर पश्चिम विभाग, त्यासोबत अमरावतीच्या दक्षिणेकडील विभाग या संपूर्ण 4 जिल्ह्याच्या सीमावर्ती भागादरम्यान एक पावसाचा ढग आहे. या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि याबद्दलची जी माहिती आहे तर आपण 2 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना दिलेली होती की जवळपास या जिल्ह्यांच्या दरम्यान जे आहे तर 2:30 वाजेच्या आसपास या ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. कदाचित 3:30 4ही होऊ शकते किंवा आपण जो टाईम दिलेला आहे की 2:30 वाजेच्या आसपास म्हणजेच एक 2:30 वाजेचा ॲव्हरेज टाईम होता, 2लाही सुरू होऊ शकतो किंवा 3लाही सुरू होऊ शकतो. त्याप्रमाणे या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. या व्यतिरिक्त नाशिकचा पश्चिम विभाग आणि धुळे, जळगावमध्ये देखील ढगाळलेलं वातावरण आहे. धुळे, जळगावमध्ये काहीसा हलका पाऊस होऊ शकतो. त्यासोबत विदर्भामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. याबद्दलची जी सविस्तर माहिती असेल तर ती आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशाच प्रकारची माहिती आणि व्हिडिओ बघण्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या शेतकरी बांधवांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मान्सून 2024 देखील आपण 29 नोव्हेंबर 2023ला अंदाज दिलेला आहे, तो देखील अभ्यासू अंदाज आहे. तर ज्यांनी अजून बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.